नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात 3 मोठे निर्णय आज 1 ऑगस्ट 2024. चला पाहूया 3 निर्णय. महाराष्ट्रात सर्वाधिक पीक विमा. खरीप सन 2023मध्ये 1 रुपयात पीक विमा ही योजना प्रथमच अंमलात आली होती. त्यानंतर खरीपात राज्यात बहुतांश भागात दुष्काळसदृश परिस्थिती आणि हवामानातील असमतोल असल्यामुळे झालेल्या नुकसानीच्या पोटी विमाधारक शेतकऱ्यांना आतापर्यंत अग्रिम स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात व पीक कापणी प्रयोगावर असे मिळून आतापर्यंत एकूण 7,280 कोटी रुपये इतका पीक विमा मंजूर करण्यात आला असून यापैकी 4,271 कोटी रुपयाची वितरण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर 3,009 कोटी रुपये विमा रक्कम वितरण सुरू आहे. तसेच पीक कापणीचे अंतिम अहवाल निश्चितीनुसार या रकमेत आणखी वाढ होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. तर कापूस सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदान. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000चे अनुदान देण्याची घोषणा केली होती. सुमारे 4,200 कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून देण्यात आले असून याचा लाभ राज्यातील सुमारे 83 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. यात सुमारे 53,83,000 सोयाबीन उत्पादक एकूण लाभ या ठिकाणी 2,612.48 कोटी, तर सुमारे 29,90,000 कापूस उत्पादक शेतकरी, तर एकूण लाभ 1,541 कोटी शेतकऱ्यांना लाभाचे वितरण DBTद्वारे थेट संलग्न बँक खात्यावर करण्यात येणार आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना मोफत वीज. नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या कृषी वीज पंपांना पूर्णपणे मोफत वीज देण्याचा निर्णय झाला. त्यानंतर याबाबतचा शासन निर्णय राज्य सरकारने निर्गमित करून मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेस आवश्यक निधी उपलब्ध करून दिला. याचा लाभ राज्यातील सुमारे 44 लाख शेतकऱ्यांना मिळणार असून यासाठी सुमारे 14,760 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 3 सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.